नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात तेराव्या हप्त्यासंदर्भात मोठी अपडेट या ठिकाणी समोर आलेली आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे जी आर काल या ठिकाणी आलेला आहे आणि जी आरची या ठिकाणी उपलब्धता झालेली आहे. त्यामुळे येत्या दोन ते तीन दिवसात प्रत्यक्षपणे लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जे आहे पैसे जमा होणार का ते आपण डिटेलमध्ये बघूयात. सध्या जर बघितलं तर जे आहे महायुती सरकारने आधीच लाडकी बहीण योजनेसाठी अठ्ठावीस हजार कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे. आता या तरतुदीतून दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये जुलै महिन्यांच्या हप्त्यापोटी लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये या ठिकाणी आपल्याला जमा होणार आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे आता या ठिकाणी जी आर आज आलेला आहे. जी आर आल्यानंतर आता पुढच्या काही काळामध्ये जे आहे याचं या ठिकाणी वितरण होण्याची शक्यता आहे. डायरेक्ट डीबीटीने डायरेक्ट डीबीटीच्या माध्यमातून जे आहे या हप्त्याचं वितरण या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. आत्तापर्यंत बारा हप्ते लाडक्या बहिणींना मिळालेले आहे. आता तेराव्या हप्त्याचे वितरण जे आहे या ठिकाणी होण्याची शक्यता पुढील काही दिवसामध्ये आहे. शक्यतो दोन ते तीन दिवसामध्ये याचे वितरण होऊ शकते. धन्यवाद सर्वांनी व्हिडिओ बघितल्या.